Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
दहिवडी ते फुलेनगर रस्त्यावर अनधिकृत स्पीड ब्रेकर काढून टाकण्याची फुलेनगर येथील नागरिकांची मागणी. दहिवडी ते फुलेनगर या रस्त्यावर खासगी व्यक्तीने स्पीड ब्रेकर बसवले असून या स्पीड ब्रेकरमुळे अपघात होण्याची शक्यता असल्यामुळे फुलेनगर येथील रहिवाशांनी हे स्पीड ब्रेकर ताबडतोब काढावेत या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर व दहिवडी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी घारगे साहेबांना दिलं. लवकरात लवकर हे स्पीड ब्रेकर काढून टाकण्यात यावेत अशी मागणी या निवेदनातून त्यांनी केली.
नमस्कार, मी ज्योतिराम नारायण बोराटे, राहणार फुलेनगर, बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा. या ठिकाणी हा रस्ता आंधळी बोराटवाडी बिदाल फुलेनगर दहिवडी असा इजिमा रस्ता असून या रस्त्याचे साधारण 2019मध्ये हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून करण्यात आला. त्यावेळेला ह्या रस्त्यासाठी इथल्या लोकांनी भरपूर संघर्ष केलेला होता. या संघर्षातून हा रस्ता उभा राहिला आणि त्यानंतर या ठिकाणी या या इस्माने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलेच दिसून येत आहे. तसेच आपण पाहू शकता या ठिकाणी अगोदर आज एक तासापूर्वी या ठिकाणी स्पीड ब्रेकर देखील या रस्त्यावरती लावण्यात आले होती, ज्याच्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी अतिशय अडचणी आणि निर्माण होत होत्या. त्यांना निवेदन दिले असता त्यांनी अरेरावी भाषा वापरणे, काय करणे असे करून आमचे ऐकले नाहीत. शेवटी त्यांनी आज आम्ही ज्यावेळेला प्रांत साहेबांना निवेदन देणार आहे हे कळालं त्यावेळेला त्यांनी हे काढून घेतलेलं आहे. तसेच हा रस्ता एवढा मोठा रस्ता असताना, इजिमा रस्ता असताना ह्या रस्त्यावरती हे संरक्षक भिंत एवढ्या जवळ कशी काय येऊ शकते? ह्याच रस्त्याच्या जवळ एकदम रस्त्याच्या साईड पट्टीला लागूनच दुकान कसं काय असू शकतं? हे कोणत्या नियमातून, कोणाची परवानगी घेऊन हे दुकान करण्यात आलं असेल? या ठिकाणी हा कोणता व्यवसाय चालू आहे? या व्यवसायाला कोणी परवानगी दिली? या ठिकाणी एवढे मोठे मोठे बिल्डिंग या ठिकाणी झाले आहेत, ह्याचं बांधकाम कुणी केलं असेल? कशा कोणाची परवानगी घेऊन या ठिकाणी हे बांधकाम झालं असेल? ह्याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दहिवडी, फुलेनगर, बिदाल, नानासाहेबाचा मळा अतिशय अगदी जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरवरून या ठिकाणी लोक या रस्त्याला येत असतात आणि या लोकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होत असते. या ठिकाणी मुलं या अकॅडमीतून अचानक बाहेर येतात, इथं समजत नाही नक्की या रस्त्यावरून अकॅडमीतून एका सेकंदात मुलगा बाहेर येस्तोवर हायवेनं गाड्यात तुफान धावत असतात, कारण हा रस्ताच इजिमा रस्ता आहे. हा काय ग्रामीण मार्ग किंवा साधा रस्ता नाही की ह्या रस्त्याला एवढे सगळे स्पीड ब्रेकर किंवा हे लावू शकतात. मग ह्यांनी कुणाची परवानगी घेऊन या ठिकाणी हे कॉन्क्रीटचे स्पीड ब्रेकर, त्याचबरोबर फायबरचे स्पीड ब्रेकर या ठिकाणी लावण्यात आलेले होते, हे या ठिकाणी आता ह्यांनी काढलेले दिसत आहेत. तर याची चौकशी होण्यात यावी. तसेच या ठिकाणी कोणताही कोणता कार्यक्रम असो, काय असो, सगळ्या गाड्या रस्त्यावरतीच पार्किंग केल्या जातात. त्याच्यामुळे इथून येणाऱ्या स्थानिक नागरिकांना अतिशय अडचणींना सामोरं जावं लागत आहे. प्रशासनाला आम्ही या ठिकाणी असं निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी शाळकरी मुलं हे ते जात येत असतात आणि या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावणे, इथून मुलं अचानक इथून गाडी एखादी आली समोर तर इथं पूर्णपणे अपघाताचं ठिकाण तयार झालेलं आहे. तर ह्याच्यावरती काहीतरी कार्यवाही प्रशासनाने करावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी बोराटे दुर्योधन राजाराम, फुलेनगर बिदालचा रहिवासी आहे. मी सध्या भारतीय सेनेमध्ये कार्यरत आहे आणि या रोडवरच आपण पाहू शकता नाला कट करून मुजवून सगळ्या त्याच्यावर अतिक्रमण भिंत वगैरे सगळी रोडवर बांधलेली आहे. आणि यांचे कार्यक्रम असतील काय असतील याच्यावर सगळ्या गाड्या रोडवर पार्किंग करतात. रोडवर येणं जाणंसुद्धा अगदी खूप मुश्किल होते. आणि इथल्या मुलांच्या ट्रेनिंगबद्दल मला काय म्हणायचं नाही, त्यांनी त्यांच्या भविष्य घडवावं नक्कीच, परंतु हे रोडवर सगळी मुलं पळतात, येण्या जाण्या गाड्यांना अडचण होते. तर याच्यासाठी त्यांनी आपल्या मैदान एक बनवावं, मैदानात त्यांनी करून घ्यावं, कुठलेही ट्रेनिंग असं रोडवर करू नये असं माझं सरकारला निवेदन आहे. आणि जे अतिक्रमण सरकारी नियमातून असेल ते सगळं काढून टाकावं अशी मी सरकारला विनंती करतो.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.